ऐका व आवाजाकडे लक्ष द्या. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान संघटनेच्या माध्यमातून शिवशंभू संस्काराचा जागर विद्यार्थ्यांच्या मनात जागूया. मोठ्या थोरांबद्दल आदर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची जाणीव तर सर्वांनाच आहे, पण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी कसा केला वडिलांचा आदर, इथल्या प्रत्येका तरुणाला कळविण्यासाठी आयोजित करतोय कार्यक्रम. दिनांक 23 जून 2024, वार रविवार, आपल्या जवळील नगरीमध्ये मोंढा मैदान उमरी, वेळ दुपारी ठीक 3 वाजता आयोजित केलेली आहे. प्रमुख उपस्थिती लाभणारे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे व त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास शिवशंभू गाथेच्या माध्यमातून महाराष्ट्रच नव्हे तर भारतभर पोहोचवणारे अभि मुंडे यांची उपस्थिती लाभणार आहे. तरी सर्व गावकरी व महाराजांच्या विचाराचे धारकरी व शिवशंभू प्रेमी या सर्वांनी उपस्थित राहायचे. पुन्हा एकदा आठवणीत राहण्यासाठी दिनांक 23 जून 2024, वार रविवार, ठिकाण मोंढा मैदान उमरी. तर कसला विचार करताय? चला जल्लोषात शंभू महाराजांची जयंती साजरी करूयात आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पहिलाच जल्लोष गाजवून दाखवूयात. तो जल्लोष गाजवण्याचं काम धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान संघटनेच्या माध्यमातून होतोय. तर याला आपला हातभार लागावा आणि मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी व्हावी यासाठी तुमची गरज आहे. आम्ही येतोय, तुम्ही या. आपल्या घरातील लहान बालकापासून तर वृद्धांपर्यंत सर्वांनाच घेऊन या आणि महाराजांचा विचार महाराष्ट्रभर पुन्हा एकदा आपण पोहोचूयात.